कापलेलं तिकीट ते तिकीट जाहीर करणारे विनोद तावडेंचं यश काय? तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली. ही यादी जाहीर झाल्यानंतर विनोद तावडेंची खूप चर्चा झाली. त्यामागचं कारण म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं आणि आज तेच विनोद तावडे दिल्लीतून भाजपची लोकसभेची उमेदवारी घोषित करतायत. त्यामुळे विधानसभेचं तिकीट कापण्यापासून ते भाजपचे राष्ट्रीय महासचिव होण्यापर्यंतचा तावडेंचा नेमका प्रवास कसा होता हे जाणून घेऊया. 2019 मध्ये विनोद तावडे यांच्याकडून महत्वाचं पद काढून घेण्यात आलं. त्यानंतर त्यांचं विधानसभा निवडणुकीचं तिकीट कापलं गेलं. त्यानंतर राजकीय वर्तुळात विनोद तावडे यांचे पंख छाटल्याची चर्चा सुरू होती. मात्र पक्षाने विनोद तावडेंचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी त्यांना राष्ट्रीय पातळीवर सक्रिय केलं. तावडे राष्ट्रीय पातळीवर सक्रिय झाल्यानंतर पक्षाने त्यांच्यावर अनेक जबाबदाऱ्या दिल्या. या जबाबदाऱ्या तावडेंनी चोखपणे बजावल्या. त्यामुळे भाजपकडून त्यांना आणखीन जबाबदाऱ्या मिळत गेल्या. यानंतर पक्षाने भाजपच्या मिशन 2024 साठी एका महत्वाच्या समितीवर तावडेंची नियुक्ती केली. इतकंच नाही तर भाजपच्या 2024च्या पायाभूत नियोजनासाठी एक समिती नेमली गेली. या समितीत तावडे निमंत्रक म्हणून होते. या समितीत तावडेंवर लोकसभाच्या प्रचारासाठी केंद्र ठरवणे, राज्य पातळीवर नेत्यांचे दौरे ठरवणे, ज्या जागेवर भाजप दुसऱ्या क्रमांकावर आहे तिथे उमेदवार निश्चित करण्याची महत्वाची जबाबदारी होती. ही जबाबदारी देखील त्यांनी चोख बजावली. दरम्यान पक्षाने डावलल्यानंतर विनोद तावडे खचले नाही. आपल्या मनातील खतखत कधी त्यांनी व्यक्त केली नाही. पक्ष देईल ती जबाबदारी चोख बजावत गेले. राज्याच्या राजकारणात त्यांनी त्यांची छाप सोडली. मात्र दिल्लीतही त्यांनी आपली मोहर उमटवली.